Puranpoli प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. आज आपण विदर्भामध्ये केली जाणारी पुरणपोळी बघणार आहोत. भरपूर पुरण भरलेली मऊ लुसलुशीत टम्म फुलणारी पुरणपोळी कशी करायची ते बघूया. नमस्कार, Cook With Vrushali या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी चणा डाळ अर्ध्या किलोच्या प्रमाणामध्ये घेतली आहे. ग्लासने मोजून घेतली तर डाळ दीड ग्लास इतकी भरली. ही डाळ दोन तास आधी स्वच्छ धुवून भिजत ठेवली होती. डाळ भिजत घातल्यामुळे लवकर शिजते आणि पुरण मऊसूत पण होते. आता ही डाळ शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी कुकर घेतला आहे. त्यामध्ये भिजवलेली डाळ टाकून घ्यायची. दीड ग्लास चणा डाळीसाठी मी दीड ग्लास पाणी असं पाण्याचं प्रमाण घेतलं आहे, म्हणजे डाळ परफेक्ट शिजेल. तुम्ही जर कटाची आमटी करणार असाल तर पाण्याचं प्रमाण जास्त टाका, म्हणजे आमटीला कट जाडसर येतो. आमच्याकडे पुरणपोळीसोबत कटाची आमटी केली जात नाही, त्यामुळे मी इथे पाण्याचं प्रमाण समप्रमाणामध्ये घालून घेतलंय.
आता डाळ मध्यम गॅसवर तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. डाळ भिजत घातली होती त्यामुळे तीन शिट्ट्यांमध्ये मस्त मऊसूत पुरण शिजून तयार होतं. डाळ शिजते तोपर्यंत पीठ मळून घेऊ. इथे मी लोकवन गव्हाचं पीठ घेतलंय, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. पुरणपोळीला रंग छान यावा म्हणून इथे मी पाण्यामध्ये थोडीशी हळद घालून घेतली आहे. हळद मिक्स पाण्यामध्ये करून घ्यायची आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं.
मी इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे. तुम्ही मैदाही घेऊ शकता किंवा गव्हाचं पीठ आणि मैदा मिक्स करूनही घेऊ शकता. पीठ खूप सैलसर मळून घ्यायचं नाही. पीठ मळून झालं, आता वरनं थोडं तेल लावून पीठ मुरत ठेवून देऊ. पीठ छान मुरतंय तोपर्यंत कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्या की कुकर थंड करून घ्यायचं. डाळ बरोबर शिजली की नाही चेक करून घ्यायचं आहे. डाळ ओव्हरकुक झाली पाहिजे. इथे डाळ पूर्णपणे शिजलेली आहे. आता ही डाळ मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची, म्हणजे डाळ व्यवस्थित फिरवता येईल. डाळ काढून झाली की मी यामध्ये दीड ग्लास साखर घालणार आहे. विदर्भामध्ये पुरणात साखरेचाच वापर करतात.
तुम्ही गुळाचाही वापर करू शकता आणि साखरेचं प्रमाणही कमी जास्त करू शकता. माझ्या घरी गोड जास्त आवडतं म्हणून मी साखरेचं प्रमाण जास्तच घेतलं आहे. साखर आणि डाळ मिक्स करून घ्यायची. साखर जसजशी मिक्स होत जाईल ना तसतसं पाणी सुटत जाईल.
हे बघा कसं डाळीला साखरेमुळे पाणी सुटलंय. आता हे पुरण दाटसर होईपर्यंत सतत फिरवत राहायचे. सतत फिरवत राहिले नाही तर पुरण करपतं. पुरण दाटसर झालं हे ओळखायचं कसं, तर पुरण परतून घेताना पुरण दाटसर झालं की हात दुखायला येतो आणि दुसरं म्हणजे चमचा असा उभा केला की तो उभाच राहतो. इथे हा चमचा उभाच आहे म्हणजे पुरण तयार झालंय. आता यामध्ये वेलची आणि जायफळची पूड टाकायची आणि पुन्हा परतून घ्यायचं. आता हे पुरण गरमागरमच बारीक करायला घ्यायचं. त्यासाठी पसरट भांडं घ्यायचं आणि त्यावर पुरण चाळणी घ्यायची. तुमच्याकडे पुरण यंत्र असेल तर तुम्ही त्यामध्ये सुद्धा पुरण बारीक करून घेऊ शकता. चाळणीवर पुरण घ्यायचं आणि चमचा किंवा वाटीने पुरण रगडून घ्यायचं. रगडून घेताना पुरण पातळ वाटत असेल पण गार झालं की व्यवस्थित कन्सिस्टन्सीला येतं. पुरण गाळायला मला दहा मिनिटं लागले. पुरण व्यवस्थित शिजलं असलं ना की पटापट चाळलं जातं. पुरण पूर्ण चाळून झालं. आता याला थंड करून घ्यायचं, नंतरच पोळ्या करायला घ्यायच्या. पुरण आता पूर्ण थंड झालंय, पोळ्या करायला घेऊ. पुरणपोळी करून घेताना चपातीचा गोळा असतो ना त्यापेक्षाही थोडा छोटा गोळा करून घ्यायचा आणि पुरणाचा मोठा उंडा करून घ्यायचा. विदर्भामध्ये पुरणाचं प्रमाण पोळीमध्ये जास्तच असतं. आता पिठाचा गोळा तांदळाच्या पिठामध्ये घोळून घ्यायचा आणि अंगठ्याने त्याची वाटी तयार करून घ्यायची. वाटी तयार करून घेताना मधामध्ये जरा जाड करून घ्यायची म्हणजे पोळी लाटताना फाटत नाही.
नंतर पुरणाचा उंडा करून घ्यायचा आणि तो उंडा वाटीमध्ये ठेवायचा आणि अलगद हाताने पुरण थोडं थोडं आतमध्ये न्यायचं. नंतर अलगद पिठाच्या कळा बंद करून घ्यायच्या. जर जास्तीची कणिक असेल तर ती ठेवायची नाही, काढून घ्यायची. गोळा तयार झाला. आता गोळा थोडा चपटा करून घ्यायचा आणि तांदळाच्या पिठामध्ये घोळवायचं. तांदळाच्या पिठामध्ये पुरणपोळी छान सरकते आणि कोरपाटाला चिकटतही नाही. हलक्या हाताने झटकली की पिठी निघून जाते. आता पोळी हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे. आधी पुरणाला असं हाताने जरा सेट करून घ्यायचं म्हणजे पुरण सर्व साईडनी व्यवस्थित लागलं जातं. नंतर तांदळाची पिठी टाकून घ्यायची आणि पोळी लाटायला घ्यायची. आधी पोळी लाटताना कडेकडेनेच लाटायची. पोळी जर चिटकत असेल तर थोडी पिठी टाकायची. हे बघा, इथे ही पुरणपोळी अलगद हाताने कडेकडेनेच लाटून तयार झाली आहे. अजिबात पिठी दिसत नाही आहे. भरपूर पुरणाने भरलेली पुरणपोळी तयार झाली आहे. आता ही पोळी अलगद हाताने उचलून घ्यायची आणि भाजून घ्यायची.
पुरणपोळी भाजून घेताना गॅस मोठाच ठेवायचा आणि पोळी भाजून घ्यायची. एका बाजूनी पोळी भाजली गेली की पलटवून घ्यायची, वरनं तूप लावून घ्यायचं. पुरणपोळी छान शिजवून घ्यायची. हे बघा, इथे ही पुरणपोळी कशी फुगत आहे. आता ही पोळी उलटवून घ्यायची आणि वरनं तूप लावून घ्यायचं. हे बघा, इथे मस्त टम्म फुगली आहे पुरणपोळी. इथे मी गॅसचा फ्लेम अजिबात कमी केलेला नाही. आता पोळीला धुम्मड मारून घ्यायची आणि अशाच पद्धतीने सर्व पुरणपोळ्या तयार करून घ्यायच्या. पुरणपोळ्या तयार झाल्या आहे. आता गरमागरम पुरणपोळी सर्व करून घेऊ.
विदर्भामध्ये पुरणपोळी सर्व करून घेताना वाटीमध्ये तूपसुद्धा घेतलं जातं. पुरणपोळी ही तुपामध्ये डीप करूनच खाल्ली जाते. हे बघा, भरपूर पुरण भरलेली पुरणपोळी तयार आहे. वरनं मस्त तुपाची धार टाकायची. तुम्हाला पुरणपोळी जरा तोडून दाखवते. बघा किती पुरण भरलं आहे आणि पोळीचा पापुद्राही किती पातळ आहे. आता ही पोळी तुपामध्ये मस्त बुडवायची आणि खायची.
तुम्हाला ही पुरणपोळीची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.